श्री स्वामी समर्थ. थंडी सुरू झाली की सकाळी अंग आखडलेलं वाटतं, गुडघे कंबर दुखते, नाक वाहायला लागतं, दिवसभर आळस आणि थकवा. आणि मग आपण म्हणतो वय वाढलंय, थंडीच अशी आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण हिवाळ्यात येणाऱ्या नव्वद टक्के समस्या या थंडीमुळे नाही तर चुकीच्या आहारामुळे होतात. कारण शेवटी मी असा एक सात दिवसाचा हिवाळी नियम सांगणार आहे, जो तुम्ही पाळलात तर औषधाची गरजच कमी होईल. हिवाळ्यात शरीरात नेमकं काय बदल होतो? हिवाळ्यात वातावरण थंड, शरीर आकुंचन पावते, घाम कमी, विषद्रव्य बाहेर जात नाही, कफदोष वाढतो, वातदोष बिघडतो. याचा परिणाम सांध्यात कोरडेपणा, श्वसन मार्गात कफ साठणे, पचन मंदावणे, शरीर लवकर थकणे. म्हणूनच हिवाळ्यात जसं उन्हाळ्यात खातो तसंच खाणं धोकादायक ठरतं. थंडीचा आहार म्हणजे काय? थंडीचा आहार म्हणजे फार थंड, फार कोरडं, फार जड नसलेला, पण शरीरात उष्णता निर्माण करणारा, सांध्यांना स्निग्धता देणारा, पचन सुधारणारा, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा. म्हणजेच तूप, मसाले, गरम पदार्थ योग्य प्रमाणात. सांधे दुखणे का वाढतं? सांधे दुखण्याची खरी कारणं: शरीरात स्निग्धता कमी, वात दोष वाढलेला, थंड पाणी, दही, फ्रीजचे पदार्थ, बसून राहणं, फक्त पेनकिलर घेणं हा उपाय नाही. सांधे दुखणे कमी करणारा हिवाळी आहार म्हणजे बघा, तीळ. आयुर्वेदात तिळांना वातनाशमक मानलं जातं. सांध्यातील कोरडेपणा कमी करतात. कॅल्शियमचा उत्तम स्तोत्र. कसे घ्यावे? सकाळी एक चमचा भाजलेले तीळ कोमट पाण्यासोबत. आपलं देशी तूप सांध्यांना नैसर्गिक तेल, मज्जातंतूंना बळ, पचन सुधारतं. किती? तर रोज एक किंवा दोन चमचे. डिंक थंडीमुळे येणारी कमजोरी कमी, हाडे व सांधे मजबूत. आठवड्यात दोन वेळा पुरेसे गरम भाज्या, गाजर, भोपळा, शेवगा, थंड पदार्थापासून संरक्षण. सर्दी खोकला का होतो?
सर्दी होण्याची कारणे: थंड पाणी, रात्री दही, थंड वातावरणात घाम, इम्युनिटी कमी. तर उपाय काय करायचा? आहारातूनच शक्य आहे सर्दी कमी करणारा आहार. आलं कफ विरघळतो, घसा साफ ठेवतो, चहा, भाजी, आमटीत वापरा. लसूण नैसर्गिक अँटीबायोटिक, सर्दीची सुरुवातच थांबवतो. हळद सूज कमी, रोगप्रतिकारशक्ती वाढवते. रात्री हळदीचं दूध घ्यायचं आहे. हिवाळ्यात थकवा काच वाढतो? थकव्याचं कारण पचन कमजोर, रक्तभिसरण मंद, पोषणाची कमतरता, ऊन न मिळणे. उपाय: योग्य आहार प्लस सवय आपली. थकवा कमी करणारे उपाय. गूळ शरीराला ऊर्जा, शेंगदाणे ताकद देतं, गरम सूप रिलॅक्सेशन, कोमट पाणी विषद्रव्य बाहेर काढतं. सात दिवसाच्या हिवाळी नियम. काळी कोमट सकाळी कोमट पाणी प्लस तीळ, दुपारी तूप, संध्याकाळी गरम चहा किंवा सूप, रात्री हळदीचं दूध. फक्त सात दिवस पाळा. जर तुम्हाला सांधे दुखत असतील, सर्दी वारंवार होत असेल, थकवा जात नसेल तर औषध नाही, आधी आहार बदला. मैत्रिणींनो, साधा आहार बदलल्यानेही आपल्या शरीरामध्ये चांगले बदल घडून येतात, तर हे तुम्ही नक्कीच अनुभवा. कोणतेही बाहेरचे पदार्थ जड, तेलकट, मैद्याचे अवॉइड करा, थेट शक्यतो टाळाच आणि घरचं सात्विक जेवण जेवा. हा सात दिवसाचा प्लॅनमध्ये तुम्हाला हे काही नियम पाळा आणि तुमच्या आरोग्य जे आहे ते ते चांगलं जपा. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.